भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर. अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नांदेड शहरात जाहीर सभा. भाजपाच्या वतीने सभेची जय्यत तयारी. पालकमंत्री अतुल सावे आणि खासदार अशोक चव्हाण यांनी सभास्थळाची केली पाहणी. पावसाचा अंदाज पाहताच वॉटरप्रूफ मंडप, पन्नास ते साठ हजार लोक बसतील अशी व्यवस्था. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. दुपारी बारा ते एकच्या दरम्यान अमित शहा यांचे नांदेडमध्ये आगमन होईल. उद्या दिवसभर अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नांदेडमध्ये भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानावर अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर सभा होणार आहे. या सभेला शंखनाद सभा असं नाव देण्यात आलेलं आहे. या सभेची भाजपाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. या सभेची पालकमंत्री अतुल सावे आणि खासदार अशोक चव्हाण यांनी पाहणी केली. पावसाचा अंदाज पाहता या मैदानावर वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलेले आहे. पन्नास ते साठ हजार लोक बसतील अशी आसान व्यवस्था या ठिकाणी तयार करण्यात आली आहे.
जिल्ह्याचा कार्यक्रम त्याच्या अगोदर नागपूरला आहेत, नंतर नांदेडला आहेत आणि सत्तावीस तारखेला मुंबईला. तीन दिवसाचा भरगच्च कार्यक्रम ठरलेला आहे. नांदेडलाही मुद्दा म्हणून आम्हा सर्वांच्या विनंतीप्रमाणे ते येत आहेत. नांदेडला एक जल्लोष होणार आहे, एक प्रचंड मोठी जाहीर सभा, ऑपरेशन सिंदूरचं यश जे आपल्या सैन्याची वीरता दर्शवणारं, हिंमत दाखवणारं आणि यशस्वी झालेलं ऑपरेशन सिंदूर, त्याबद्दल सैनिकांचं अभिनंदन करणारं हा शंखनाद या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याचबरोबर जे शहीद आमचे जवान झाले, जे लोक मृत्युमुखी पडले, त्यांना या ठिकाणी आम्ही विनम्रपणे श्रद्धांजली अर्पित या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर या सभेच्या माध्यमातून आगामी निवडणुकीचा शंखनाद या ठिकाणी ज्या पद्धतीने यश मिळतंय आम्हाला, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीचा सुद्धा शंखनाद या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे प्रचंड जल्लोषामध्ये आणि अहिल्याबाई होळकरांची पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची तीनशेवी जयंती त्याचाही सा साजरी करण्यासंदर्भातले कार्यक्रम, असा हा सर्व संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. एक मोठा इव्हेंट आहे. अमित भाईंचं निवडणुकीनंतरचं येणारं आगमन, मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, बावनकुळेजी, रवींद्र चव्हाणजी हे महाराष्ट्रातलं खंबीर यशस्वी नेतृत्व, यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुका आणि त्यामुळे मिळालेलं यश, या सगळ्यांचा संयुक्त या ठिकाणी आपण सत्कार या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यामुळे फार मोठा इव्हेंट आहे आणि नांदेड लोक त्याची वाट पाहत आहेत.
डी आर कदम यांनी आज राजीनामा दिलेला आहे आणि निश्चित उद्याचा भाजप प्रवेश त्यांचा होईल अशी चर्चा.
असे काही लोक अपेक्षित आहेत. मी आज काही बोलणार नाही आहे, मी तुम्हाला उद्या सकाळी सांगेन.